गाडी बघा बिंदोरची कृपया, सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. दिनेश बैलमारे मुक्काम मुद्रे karjat आपण या ठिकाणी आलो, आपलं स्वागत आहे, धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली कृष्णा शंकर कटेकर भंगारपाडाकरांचा बच्चा पाहिला, बच्चा सोबत पाहिला नारायण शेठ डामशे कोटिंबे karjat यांचा पुष्पा बिंदोरचे गोलाचे मानकरी, आपलं अभिनंदन.
शिवक शिवक दीपक भोईर बोरवली दुसऱ्या गुलालाचा मानकरी या ठिकाणी धन्यवाद इजा झाल्याबद्दल. यांचा शंकर दुसऱ्या गुलालाचा मानकरी शिवक दीपक भोईर बोरवली.